आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020.
बुडालेले आहेत. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की Shirdi मधून जवळपास 350 कोटीची जवळपास गुंतवणूक केली जाऊ शकते, हेच मला फार आश्चर्यचकित आकडा झाला. आणि म्हणून मग आता ते नावं पण समोर येतील, जे 1100 नावं आहेत की खरंच कोण गरीब होतं त्याच्यामध्ये, त्यांना आपल्याला आता हे जे आरोपी पकडले गेले त्यांची संपत्ती जप्त करण्यात एक मोठी प्रक्रिया आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडे ते केस जाणार आहे आणि हे दुर्दैव आहे आजच्या विद्यमान परिस्थितीमध्ये निमगावमध्ये एक पतसंस्था त्या ठिकाणी आता ते आरोपी अटक केले गेले, कदाचित काही लोक माझ्या जवळचे पण असतील, पण आपण कारवाई करायला थांबवलं नाही, कारण की गरिबांचे पैसे त्यांना मिळाले पाहिजे ही भूमिका माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची आहे आणि त्या भूमिकेशी आम्ही शेवटपर्यंत ठाम राहणार. तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे. सत्य परिस्थिती जर ऐकायची असेल तर हे पैसे मिळणं अत्यंत कठीण आहे. हे एक राजकीय भाषण किंवा राजकीय आश्वासन झालं, पण बाबांच्या तुम्ही नेमकी प्रेस घेतली बाबांच्या मंदिरामध्ये, त्यामुळे इथं मला खोटं बोलता येणार नाही. पण मला स्पष्ट सांगतो की हे पैसे मिळणं फार कठीण आहे, याला प्रदीर्घ काळ लागू शकतो, प्रदीर्घ संघर्ष होईल आणि इथं लगेच काही तोडगा निघेल असं मला वाटत नाही. याच्यामध्ये सुदैवाने राजकीय म्हणून व्यक्ती म्हणून आमचा काही सहभागच नाही किंवा नव्हताही. लोकांनी परस्पर त्यांचे निर्णय घेतले, त्यांचे पैसे त्यांनी गुंतवले, त्यांना कोणी बळजबरी केली नव्हती. आणि म्हणून आपण जेव्हा निर्णय घेतो तेव्हा त्या निर्णयाचे फायदे पण होतात. सुरुवातीला फायदा प्रचंड झाला. Shirdi मध्ये अनेक लोक ज्यांचे आज पैसे बुडाले, ते अनेक लोकांनी सुरुवातीच्या मुनाफ्यामधून गाड्या घेतल्या, बंगले घेतले, त्याचा आनंदही घेतला. पण मग जसं म्हणतो की आपल्याला ते एकदा ती स्कीमच अशी आहे की सुरुवातीला ती इतकी भावते की नंतर आपण 5 रुपयाच्या जागी 10 रुपये गुंतवायला लागतो आणि मग ती अडकवते. आणि तेच Shirdi बाबतीत पण घडलेलं आहे. दुर्दैवी आहे, पण आता प्रशासन च्या माध्यमातून जी कारवाई होईल ती होईल. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही आमच्या संवेदना आहेत सगळ्या गुंतवणूकदारांबरोबर, आम्ही त्यांच्याबरोबर आहोत या कठीण काळामध्ये. आणि जेवढं प्रशासकीय बळ आम्हाला लावता येईल आणि पालकमंत्री म्हणून साहेबांना लावता येईल, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून आम्ही लावू. नाही, आता कसं आहे बरं का की मुलांना साक्षरता देऊन गरज नाही, आई वडिलांनी गुंतवलेत पैसे, मुलांना दिले असते तर कमीत कमी आईस्क्रीम वाईस्क्रीम घाललं असतं पोरांनी. आई वडिलांनी परस्पर पैसे इकडे तिकडे गुंतवून टाकले तर मुलांना दोष देऊन काय उपयोग? मुलांना शिकवत बसाल आणि आई वडील पैसे गुंतवत बसतील तर ते शिकवण्याचा उपयोग होणार नाही असं माझं मत आहे. पण हा विषय एक गोष्ट मी आवर्जून सांगतो आणि ते बाबांची शिकवण पण आहे आणि आपण सगळ्या की जो मार्ग सोपा रस्ता आहे पैसा कमवण्याचा तो मार्ग चुकीचाच असतो.
हे सगळ्यांना माहिती, हे जग जाहीर अनेक वर्षापासूनच म्हण आहे, हे काही आज झालेली तयार नाहीये. त्यामुळे जर मला आज अचानक जो पैसा कधी येत नव्हता, म्हणजे मी बाबांच्या सेवेत कर्मचारी म्हणून काम करतोय, मला महिन्याला 25-30 हजार रुपये येतात, त्याचं माझं घर चालतंय, अचानक मला 1-1 लाख रुपये यायला लागला तर हे गोष्ट समजून घ्यायची की आपण चुकीच्या मार्गावर आहोत आणि हे सगळ्यांनाच लागू होतं. तर चुकीच्या मार्गाने आपण जर गेलो तर दुर्दैवाने त्याचे परिणाम पण वाईट होतात. तर आज काय प्रशिक्षण तुमचं म्हणणं असेल तर आपण गाडेकर साहेबांना विनंती करून त्या साईबाबा संस्थांच्या शाळेमध्ये गुंतवणुकीचं प्रशिक्षण त्यांना देऊ आणि पाहू भविष्यामध्ये काय ते गुंतवणूक करतील तर ठरवू आपण तसं. नाही, आता मी ते म्हणतो ना की दुर्दैवी बाब आहे, मी त्यांच्या माझ्या संवेदना असू शकतात, त्याच्या पलीकडे मी आज आणि हा महत्वाचा मुद्दा मांडला की हे सगळे जबाबाला बोलवले जाणार आहेत आणि याच्यामधून ज्यांनी सावकारी जी करतात Shirdi मध्ये त्यांना पण अटक केली जाणार आहे. कोणीही सावकार, हा कायदाच गैर आहे, त्या कायद्यामध्येच आपण त्यामध्ये अटक ही नियमावली केलेली आणि मी पोलीस प्रशासनाला विनंती केली की ज्या ज्या लोकांनी सावकारांकडून पैसे घेतलेले आहेत त्या सावकारांना देखील कारवाई करून त्यांना सावकारांना देखील आपण अटक करायचा निर्णय घेतलेला आहे. तर ते तुम्हाला मला वाटतं की एक आठवड्याभरात किंवा 10 दिवसामध्ये आपल्याला कारवाई होताना जलद गतीने दिसेल. आमचा प्रयत्न आहे की ज्या ज्या, कारण की काही लिंक फार मोठी आहे, हा फक्त संस्थान आणि नंदुरबारपुरता मर्यादित नाहीये. यांनी याच्या भरोश्यावर दिलं, त्यांनी त्याच्या भरोश्यावर दिलं, असे 10 लोक आहेत. 10वा माणूस जो आहे तो मुंबईला बसलाय. 10व्या माणसापर्यंत Shirdi पर्यंत 10 लोक होते ज्यांनी एकामेकाच्या भरोसा ठेवून ते 10व्या, आणि तो 10वा माणूस पैसे गुंतवणूक करून तो झालाय गायब. आता ती साखळी ट्रॅक करायला प्रचंड वेळ लागेल. शेवगावमध्ये असाच काही स्कॅम झाला होता मधल्या काळात, ते शेअर मार्केट आणि ते 12% व्याजाने पैसे. हे दुर्दैवाने माझी सगळ्यांना विनंती आणि आव्हान आहे की कृपया करून आपण जे जीवनामध्ये आपल्याला मिळतं बाबांच्या आशीर्वादाने ते घेऊन समाधानी राहावं. फार जास्तीची अपेक्षा केली तर त्याचे परिणाम दुर्दैवाने वाईट होतात आणि तीच परिस्थिती आज या अनेक लोकांना सामोरे जावं लागतं.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: Shirdi साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंदप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991.
आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: Shirdi साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.